किशोरला मुंबईचा मेडिकलचा कॉल आला. तो आता मुंबईला मेडिकलचे शिक्षण घेण्यासाठी गेला. त्याने अत्यंत वाईट परिस्थितीतून हे मोलाचे यश मिळवल्यामुळे अंबाजोगाईच्या योगेश्वरी कॉलेज, जिथे त्याचे 11वी 12वीचे शिक्षण झाले होते, त्या कॉलेजमध्ये त्याचा मोठा सत्कार करण्यात आला. त्या सत्काराने किशोर भारावून गेला. त्याच्या आयुष्यातला तो एक मोठा क्षण होता. त्याला त्याच्या कष्टाचे फळ मिळाले होते. सोनपेठच्या शाळेत सुद्धा यश मिळवलेल्या मुलांचा सत्कार ठेवण्यात आला होता, पण त्यासाठी किशोरला बोलावले नव्हते. खरे तर सोनपेठमधून डॉक्टर होणारा किशोर हा पहिलाच मुलगा होता, पण तरीही कोणी त्याचे कौतुक केले नाही, कारण तो ठेवलेल्या बाईचा मुलगा होता. पण योगेश्वरी कॉलेजचे प्राचार्य AC Chaudhari यांनी मात्र माणसाचे यश हे त्याच्या कर्तृत्वावर अवलंबून असते, त्याच्या जातीवर नाही, हे किशोरचे उदाहरण देऊन सगळ्यांना पटवून दिले होते. किशोरला वाळवंटात हिरवळ दिसल्यासारखे वाटत होते. तो थरथर कापतच बक्षीस घेण्यासाठी गेला. त्याच्यासाठी झालेल्या टाळ्यांच्या कडकडाटामुळे त्याचे कान सुखावले होते, पण अजूनही त्याची फरफट थांबली नव्हती. अजूनही देवाला त्याची परीक्षा घ्यायचीच होती. आता किशोर MBBSच्या पहिल्या वर्षाला होता. घराची परिस्थिती बिकट होत चालली होती. आई एका साडीवर दिवस काढत होती. घरात कधी तेल नाही तर कधी भाकरी नाही असे चालले होते. किशोरची परीक्षा 6 महिन्यांवर आली होती, पण अजूनही त्याला स्कॉलरशिप मिळाली नव्हती. पैसे नसल्यामुळे आपले पुढचे शिक्षण कसे होणार याची त्याला काळजी लागून राहिली होती. सुशीला मावशीला रमेश पाटलापासून एक मुलगा अनिल आणि सेलूचे सोपानराव गोळेगावकर यांच्यापासून 2 मुलं बालाजी आणि जया झाले होते. रमेश पाटील 10 वर्ष नेरल्याला आले आणि त्यानंतर त्यांनी सुशीला मावशीकडे यायचे बंद केले. तिच्यासारखेच बेबी मावशीला सुद्धा पवार साहेबांनी 2 वर्ष तिचे नाचगाणे बंद करून स्वतःजवळ ठेवले आणि त्यांच्यापासून तिला मुलगा झाल्यावर तिच्याकडे यायचे बंद केले. सुशीला मावशी, बेबी मावशी दोघीही रडत होत्या, पण रडण्याशिवाय या बायकांच्या नशिबात असतं तरी काय? त्यांनी पुन्हा भावाचा संसार चालवण्यासाठी, मुलांना जगवण्यासाठी नाचगाणं सुरू केले. सुशीला आणि बेबी मावशीने मिळून नवी पार्टी उभी केली. रंभा मावशी पण त्यांच्या पार्टीत नाचू लागली. पण आता पहिल्यासारखे दिवस राहिले नव्हते. नुसत्या नाचगाण्यावर कुटुंब सांभाळणे आता शक्य नव्हते. सुशीला मावशीने इस्लामपूरला नटराज लोकनाट्य कला मंदिरात पार्टी लावली तेव्हा मावशीकडून पैशांची काही मदत मिळते का यासाठी किशोर त्यांच्याकडे गेला. पण त्यांचीच परिस्थिती इतकी वाईट होती की तो स्वतःसाठी काहीच मागू शकला नाही. पार्टीत काम करणाऱ्या सर्व माणसांना पैसे दिल्यावर बऱ्याच वेळेला मावशीकडे पैसेच उरायचे नाहीत. बेबी मावशीच्या 4 महिन्यांच्या बाळाला पुरेसे दूध सुद्धा मिळत नव्हते. अशातच सुशीला मावशीच्या मुलांचे, सांगलीला ठेवलेल्या जयाचे खानावळीसाठी पैसे भरण्यासाठी आणि मुलाचे परीक्षा जवळ आली असल्याने परीक्षा फी भरण्यासाठी पैसे पाठव अशी पत्र मावशीला येत होती. नेरल्याला सुद्धा आधीची उधारी चुकती न केल्यामुळे आता दुकानदार किराणा देत नाहीये, त्यामुळे तिथूनही पैसे मागण्यासाठी पत्र आले होते. सुशीला मावशीला या सगळ्या गरजा कशा पुरवायच्या हे काही कळत नव्हते. बाकीच्या पार्टीतल्या बायका पैशांसाठी इतर पुरुषांबरोबर झोपत असल्याने त्यांना पैसे मिळत होते, पण त्यामुळे सुशीला मावशीची पार्टी जास्त चालत नव्हती. ही सगळी परिस्थिती तिथे आलेला किशोर पाहत होता. 20 दिवस झाले तरी किशोर इस्लामपूरलाच होता. त्याचे कॉलेज बुडत होते. त्याला कॉलेज फी आणि खानावळीचे पैसे भरायचे होते, पण मावशीच्या दुःखासमोर त्याला त्याचे दुःख काहीच वाटत नव्हते. सुशीला मावशीची मोडलिंबला पार्टी चालू असताना इंदापूरचे नाना पाटील नाच गाणे बघायला येत होते. त्यावेळी त्यांनी सुशीला मावशीला त्यांच्याजवळ राहते का असे विचारले होते. त्यावेळेस मावशीने नकार दिला होता. पण आता तिच्यावर अशी वेळ आली होती की तिची इच्छा नसली तरी इंदापूरला जाणे तिला भाग होते. मावशी आणि किशोर इंदापूरला जाऊन नानांना भेटले. मावशीला पाहून नानांना खूप आनंद झाला. मावशीने तिची सगळी परिस्थिती सांगून त्यांच्याकडे 2000 रुपये मागितले. नानांनी पैसे दिले आणि एका लॉजमध्ये 2 खोल्या बुक केल्या. एका खोलीत ते आणि मावशी झोपले आणि दुसऱ्या खोलीत किशोर झोपला. त्या रात्री किशोरला झोप येत नव्हती. त्याला मावशीची किळस वाटत होती. मुंबईला निघून जावेसे वाटत होते, पण त्याला सुद्धा पैशांची गरज होती. त्याची मावशी त्याला मदत करेल असे त्याला वाटत होते. सकाळ झाली, पण मावशी किशोरकडे बघत नव्हती. तिच्या डोळ्यातून पाणी वाहत होते. किशोर आणि मावशी नेरल्याला परत निघाले. नाना पाटील 2 दिवसांनी अजून 2000 रुपये घेऊन येणार होते. मावशीने आता नाचगाणे सोडून नानांकडेच राहायचे असे ठरवले होते, कारण आता नाचगाण्याच्या व्यवसायात काही राहिले नव्हते. बाप आणि भाऊ फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी आहेत हे तिच्या लक्षात आले होते. पण एवढे लक्षात येऊन सुद्धा मावशीने तिला मिळालेल्या 2000 पैकी 1000 रुपये बापाला दिले आणि 1000 स्वतःजवळ ठेवले. ज्या किशोरने तिच्यासाठी 2 महिने कॉलेज बुडवले त्याला 1 रुपया सुद्धा तिने दिला नाही. किशोरला मावशीचा राग आला. किशोर आणि मावशी नेरल्याला येऊन 2-3 दिवस झाले होते. मावशी नाना पाटलांची वाट बघत होती, पण ते काही आले नाहीत. शेवटी मावशी व किशोर सांगलीला शांतिनिकेतनमध्ये जयाकडे गेले. मावशीने तिला खानावळीसाठी पैसे दिले. तिथून ते दोघे इस्लामपूरला आले. इस्लामपूरला पार्टीत हंबीरराव पाटील नावाचे गृहस्थ येत होते. त्यांना बेबी मावशी आवडायची. एके दिवशी बेबी मावशीचा मुलगा खूप आजारी होता.
त्याला निमोनिया झाला होता. त्याला दवाखान्यात न्यायचे होते, पण बेबी मावशीकडे पैसे नव्हते. ती पैसे मिळवण्यासाठी त्या संध्याकाळी पार्टीत इतकी बेभान होऊन नाचत होती की तिच्या पायातली घुंगराखालची जाड कापडाची पट्टी निघाल्याचेही तिला समजले नाही. एकीकडे तिचा पोटचा गोळा रडत होता, तर दुसरीकडे रक्ताने पाय लाल झाले तरी बेबी मावशी घुंगरू तुटेपर्यंत नाचत होती. माणसे तिला पैसे सोडत होती. हंबीरराव सुद्धा भरपूर पैसे देत होते. पार्टीची वेळ संपल्यानंतर मावशी थांबली. घाम पुसत पुसत खोलीत आली. बाळाचा ताप अजूनच वाढला होता. मावशी रडू लागली. बाळाला दवाखान्यात नेणे गरजेचे होते. इतक्यात हंबीरराव आले आणि रिक्षातून बाळाला दवाखान्यात घेऊन गेले. 2 दिवसात बाळ बरे झाले. हंबीरराव खूप प्रेमळ होते. त्यांचे मावशीवर खरे प्रेम होते. बेबी मावशीला सुद्धा आता ते आवडू लागले होते. तिने हंबीररावांना होकार दिला. सुशीला मावशीकडे सुद्धा कोल्हापूरचे एक गुरुजी येत होते. ते मावशीच्या शरीरावर नाही तर तिच्या स्वभावावर प्रेम करत होते. आता बेबी मावशी हंबीरराव पाटलांकडे इस्लामपूरमध्ये सुखाने संसार करत होती. त्यांच्यापासून मावशीला एक मुलगा झाला. हंबीररावांनी मावशीच्या दोन्ही मुलांना आपल्या मुलासारखेच सांभाळले. तसेच सुशीला मावशीला सुद्धा गुरुजींनी कोल्हापूरमध्ये बायकोसारखे सांभाळले. सुशीला मावशीची तिन्ही मुलं जया, बालाजी आणि अनिल कोल्हापूरमध्ये शिकले. मधल्या काळात किशोर त्याला स्कॉलरशिप मिळाल्यामुळे मुंबईला परत आला होता. किशोर कॉलेजच्या हॉस्टेलवर राहत होता, पण तिथली मुलं सुद्धा त्याला त्रास देत होती. कधी कोणी त्याच्या खोलीच्या खिडकीच्या काचा फोडत होते, तर कोणी मध्यरात्रीचे येऊन त्याचे दार वाजवत होते, तर कोणी त्याच्या नोट्स, नवीन पुस्तके पळवून नेत होते. किशोरला या सगळ्याचा खूप त्रास होत होता, पण किशोर कोणालाच प्रतिकार करत नव्हता. लहानपणापासून ठेवलेला बाईचा मुलगा म्हणून त्याला वाईट वागवले गेले होते, त्यामुळे तो थोडासा भित्रा झाला होता. त्याला त्याच्या मित्रांनी समजावले की तो असाच शांत राहिला तर त्याला हॉस्टेलवर कोणी जगू देणार नाही, त्यामुळे प्रतिकार कर, घाबरू नकोस. किशोरची परीक्षा 2 दिवसांवर आली होती, तरी मुलांचे त्याला त्रास देणे चालूच होते. आता मात्र त्याने या गोष्टींना प्रतिकार केला. त्यानंतर त्याला कोणीही त्रास दिला नाही. किशोरची परीक्षा झाली. त्या परीक्षेत किशोरला आणि राम पवारला सर्वात जास्त मार्क्स मिळाले. किशोरला नानांकडून आता पैशांची काहीच मदत मिळत नव्हती, कारण नाना मटका खेळण्यामुळे स्वतः कर्जात बुडाले होते आणि किशोरने हट्टाने त्यांच्याकडे पैसे मागितले असते तर नाना आणि आईमध्ये भांडणे लागली असती. किशोरला मित्रांच्या ओळखीतून एका डॉक्टरांकडे नोकरी लागली. त्याला रात्री 10 ते सकाळी 7:30 वाजेपर्यंत नोकरी करावी लागत होती. जागरणाने त्याचे डोळे लाल होत होते. रात्रभर जागल्याने त्याला दिवसा झोप यायची, त्यामुळे बऱ्याच वेळेला त्याला कॉलेज बुडवावे लागायचे. पण नाईलाज म्हणून त्याला ती नोकरी करावी लागत होती. त्यानंतर किशोरने कपड्यांचा व्यवसाय करायचा ठरवला. त्याने त्याच्या एका भाऊजींकडे जाऊन भांडवलासाठी 500 रुपयांची मदत मागितली.
त्यांनी दिलेले 500 रुपये आणि त्याच्याकडे असलेले 300 रुपये असे 800 रुपये त्याच्याकडे जमा झाले. त्यातल्या 700 रुपयांचे कॉलेजच्या मुलांचे रेडीमेड शर्ट्स त्याने कमी किमतीत विकत घेतले आणि अंबाजोगाईला आणि परळीला जाऊन विकले. अंबाजोगाईला किशोरने जरा घाबरत घाबरतच कपडे विकले, कारण तिथल्या योगेश्वरी कॉलेजमध्ये त्याचा छोटा भाऊ दीपक शिकत होता. त्याला जर हे कळले असते तर त्याने तमाशाच केला असता. किशोरला या व्यवसायातून चांगले पैसे येत होते. पण एके दिवशी ही गोष्ट दीपकला समजली. तो लहान असून सुद्धा किशोरला खूप बडबडला. म्हणाला, असले हलकट काम करताना तुला लाज वाटली नाही का? तू भाऊ म्हणण्याच्या लायकीचा नाहीयेस. आजपासून तू माझ्यासाठी मेलास आणि मी तुझ्यासाठी मेलो. किशोर मोठा असूनही दीपकला काही बोलला नाही. दीपकला किशोरची अडचण माहीत नव्हती. नाना किशोरला पैसे पाठवत नसल्याने त्याला हे सगळे करावे लागत आहे हे जर त्याला कळले असते तर तो सोनपेठला जाऊन नानांशी भांडला असता आणि त्याचा राग नानांनी आईवर काढला असता. नानांनी आईला त्रास दिला असता. त्यामुळे किशोर दीपकला काहीच बोलला नाही. एके दिवशी किशोर नेरल्याला जीजीला भेटायला गेला. जाताना तिच्या आवडीचा शेव चिवडा घेऊन गेला. त्याने जाताच जीजी अशी हाक मारली तसे जीजी एकदम खडबडून उठली आणि आलास माझ्या बाळा असे मोठ्याने बोलून रडू लागली. किशोरला बघून तिला रडू आवरत नव्हते. ती किशोरच्या पाया पडून, मला इथून घेऊन जा, मला बरे वाटत नाहीये, मला दवाखान्यात दाखव, नाहीतर ही माणसे मला मारून टाकतील असे म्हणत होती. जीजी खूप दिवसांची उपाशी दिसत होती. तिचे पोट खपाटीला गेले होते. किशोरने तिच्यासमोर त्याने आणलेला शेवचिवडा ठेवला. तिने तो आधी किशोरलाच खाऊ घातला. किशोरला लहानपणाची आठवण आली. खूप दिवसांची उपाशी असल्यासारखी जीजी चिवडा खात होती. जीजीच्या डोक्याला तेल नव्हते. खूप दिवस तिने आंघोळ केली नसल्यासारखे वाटत होते. जीजीला लकवा झाला होता. 25 एकर जमिनीची मालकीण असलेल्या जीजीला तिचा भाऊ नीट वागवत नव्हता. तिला कोणीही दवाखान्यात घेऊन जात नव्हते. तिला परसावरच ठेवले होते. ती जिवंत आहे का मेली आहे हे बघायला सुद्धा कोणी येत नव्हते. किशोरने जीजीला मुंबईला नेऊन जे जे हॉस्पिटलमध्ये दाखवायचे असे ठरवले. त्याने तिला नेण्याची तयारी सुद्धा केली. पण निघायच्या वेळी घरातल्या लोकांनी जीजीच्या मनात भरवले की हा किशोर तुझी जमीन स्वतःच्या नावावर करणार आहे आणि त्यासाठीच तो तुला घेऊन जात आहे. जीजीला सुद्धा ज्याने तिचे कुत्र्यासारखे हाल केले होते त्या भावावरच विश्वास बसला. किशोरला वाईट वाटले. तो तिथून निघाला आणि सोनपेठला आला. किशोरचे स्कॉलरशिपचे पैसे नानांनी 1-2 महिन्यात परत देतो असे सांगून त्याच्याकडून घेतले होते आणि खर्च करून टाकले होते. किशोर सोनपेठला येऊन आता 1.5 महिना झाला होता. नाना पैसे परत करत नसल्याने त्याचे कॉलेज बुडत होते. नाना म्हणायचे, शेतावर मोटार बसवण्यासाठी म्हणून लोन काढले असते आणि त्यातले थोडे पैसे तुला दिले असते, पण शेतावर आधीच खतासाठी 2,500 रुपये कर्ज काढले आहे आणि ते फेडल्याशिवाय लोन मिळणार नाही. शेवटी आई आणि किशोर गंगाखेडला जयस्वालांच्याकडे मदत मागायला गेले. त्यांच्याजवळ किशोरची चुलत मावशी उषा मावशी राहत होती. जयस्वालांनी 3000 रुपये किशोरला दिले. एका महिन्यात लोन मंजूर झाले की पैसे परत देतो असे किशोर त्यांना म्हणाला. त्या 3000 रुपयातले 2500 रुपये किशोरने नानांना कर्ज फेडण्यासाठी दिले आणि तो मुंबईला निघून आला. पण एवढे करूनही नानांनी किशोरला त्याचे स्कॉलरशिपचे पैसे परत दिलेच नाहीत. उषा मावशीची 2 पत्र किशोरला आली की एका महिन्यात पैसे परत करतो म्हणालात, पण अजून पैसे परत दिले नाहीयेत. मुंबईला किशोरला अनेक अडचणींना तोंड द्यावे लागत होते. दिवसातून फक्त एक वेळेस जेवून तो दिवस काढत होता. त्याच्या राहिलेल्या दुसऱ्या विषयांची परीक्षा जवळ येत होती. तिथे गावातले लोक नानांच्या विरोधात आमदारांचे कान भरत असल्यामुळे नानांना लोन मिळत नव्हते. पैशांशिवाय पुढे कसे करायचे हे किशोरला कळत नव्हते. त्याची परीक्षा फक्त 20 दिवसांवर आली होती. पैशांची काहीच सोय होत नसल्याने किशोरने मेडिकल सोडून देण्याचे ठरवले. पण इतक्यात स्कॉलरशिपची लिस्ट लागली. त्यात किशोरचे नाव होते. स्कॉलरशिपचे पैसे मिळेपर्यंत किशोरला त्याच्याच खोलीत राहणारा प्रसाद नावाचा त्याचा मित्र पैशांची मदत करत होता. किशोरच्या कसल्याही अडचणीत तो नेहमी त्याच्या पाठीशी उभा राहायचा. किशोर आता MBBSच्या दुसऱ्या वर्षाची परीक्षा पास झाला आणि त्याला 4500 रुपये स्कॉलरशिप मिळाली. त्याने ते पैसे बँकेत ठेवले. आता वर्षभर पैशांची काळजी नाही असे त्याला वाटले. पण 5-6 दिवसातच आई खूप आजारी असल्याचे दीपकचे पत्र किशोरला आले.